नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढचं उदाहरण पाहत आहोत, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. आता या ठिकाणी एक अपूर्णांक आहे, या ठिकाणी दुसरा अपूर्णांक आहे. कोणता अपूर्णांक मोठा हे आपल्याला ओळखायचं आहे. वरच्या भागाला आपण म्हणतो अंश आणि खालच्या भागाला म्हणतो आपण छेद. वरच्या भागाला म्हणतो आपण अंश आणि खालच्या भागाला म्हणतो आपण छेद. या अपूर्णांकाचं वाचन कसं करतो आपण? 2 अंश छेद 3 आणि याचं 1 अंश छेद 4. आता हा अपूर्णांक मोठा की हा अपूर्णांक मोठा हे आपल्याला ओळखायचं आहे. तर काय करूया आपण, ह्या दोघांचेही आपण छेद समान करून घेऊया. कसे करायचे? तीनाचा पाढा बोला बरं. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12. तीनाला जर आपण चाराने गुणलं तर आपलं उत्तर येतंय 12. मग इथे पण तेच करूया आपण. एक चाराला कितीने गुणायचं बघा. 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12. तीनाने गुणल्यावर उत्तर येते 12. म्हणजे छेद समान करता येऊ शकतो. मग खाली जर 4 ने गुणलं तर वरती पण 4 ने गुणा, 4 दुने 8. आता खाली जर 3 ने गुणला वरती पण 3 ने गुणा, म्हणजे 3 1 3. म्हणजे या ठिकाणी 8 छेद 12 आणि या ठिकाणी 3 छेद 12 असा अपूर्णांक आपल्याला तयार झालेला आहे. मग मला सांगा, 8 मोठे की 3 मोठे? 8 मोठे, म्हणजेच हा अपूर्णांक मोठा, म्हणजेच हा अपूर्णांक मोठा. एवढं सोपं आहे. कोणता अपूर्णांक मोठा हे ओळखणं एवढं सोपं आहे. धन्यवाद.